गेलीस ना, शहरातून मुंबईपर्यंत गेली का? माझ्या संजय भाऊवर अत्याचार करतीस? तुझ्यासारखी मी सुद्धा वाघीण होणार आहे, या हिंगोली जिल्ह्याची वाघीणच होणार आहे. हे अत्याचार थांबवण्याशिवाय राहणार नाही. बंजारा समाज तुला का पोरका वाटतो का? एक काठी जर उचलली तर सर्व बंजारा समाज काठी उचलेल का? तू करतीस? ती मुलगी सुद्धा आमची आहे, ते संजय भाऊ सुद्धा आमचा आहे. आम्ही आमचं काही करू, तुम्ही कशाला मध्यंतरी राहता? फडणवीस, तू कोण बोलणार? कशासाठी बोलतो? तुझा काय कारण आहे? तू का आम्हाला हक्काचा काही दिलास का? कशासाठी बोलतोस? कशाला अन्याय करतो? अत्याचार करू नकोस, मागं घे. या अन्याय चांगला नाही. संजय भाऊला न्याय मिळण्याशिवाय आमचा बंजारा समाज थांबणार नाही, मुक्क राहणार नाही. तुला तर कोठडीमध्ये टाकणार आहोत. ती महिला कोण आहे? आम्ही सुद्धा महिला आहे. आमचं तर रक्ताचं आमचं रक्ताचं नातं आहे. तुझं कसल्याचं नातं आहे? तू कोण, कुठली आहे? ती मुलगी सुद्धा माझ्या रक्ताची आहे, संजय भाऊ सुद्धा माझ्या रक्ताचा आहे.
आम्ही आमचं काही करू.
आम्ही आमचा हक्क करू. तू कोण बोलणार? ए थेरडे, तू बोलू नकोस. तुला इथंच थांबवणार. तुझा राजकारण इथंच थांबवल्याशिवाय राहणार नाही.
सेवालाल महाराज की.
एवढं बोलून मी माझं संपवते आणि त्याला इथं कोठडी वाघामध्ये घालणार. ती तू चित्रा वाघासारखी आहे, पण मी बंजारा वाघीण आहे. तुला कोठं कोंडल, कोठ्या कोठडीत कोंडणार आहे ते सुद्धा बघून घे तू. आणि एवढा अन्याय करू नको. बंजारा समाजावर अत्याचार करता, संजय भाऊवर अत्याचार करता, गोरमाटीचा नेता समोर एवढा
तू कोण आहे का कुत्रे कोठली? तुला कोंबडी सारखं मुंडका हातात आणि धड भीतीवर नाही जर हाणलं तर बंजाराची अवलाद समजू नको.
सेवालाल महाराज की.
तू बंजारा समाजाच्या नादाला लागूच नको आणि जर लागलीस तर तुझा मुडदा गेल्याशिवाय सोडणार नाही.
बंजारा याला गोरमाटी म्हणतात, गोरमाटी.
याला बंजारा समाज म्हणतात. आमच्या पाठीमाग आमचा सेवालाल महाराज आहे. आम्ही काय भिणारे गोरमाटी नाही. आम्ही कोण्या फडणीस ते फडणीस फिडणीस आम्हाला माहित नाही.
तुम्ही तर
आम्ही त्याला किंमत देणार नाही.
गोर गोरमाटीला गोरमा तुम्ही तर चार भिंतीमध्ये राहणारा समाज आहे, आम्ही दर्याखोऱ्यात राहणारा समाज आहे.
हा,
आमच्या समाजाला चूल आणि मुलंच माहित आहे, बाकीचं काहीच माहित नाही. पण आज संजय भाऊसाठी आम्ही रस्त्यावर बंजारा समाजाच्या सर्व महिला कार्यकर्ता उतरलेला आहोत. काहून उतरलेला याच्यासाठी आम्ही एवढं बोलणार आहे. तू बोलणारी वाघीण कोण असे? तुझ्या पाठीमागे मी वाघीण राहणार आहे.
महाराज की.
माझ्या भाऊच्या पाठीमागे वाघीण म्हणून राहणार आहे.
तू वाघीण आहेस, पण आम्ही बी वाघीणच आहेत.
आम्ही जमीन
आम्ही तर बंजाराचा रक्त आहे आमच्या अंगामध्ये.
आमचा नाता आहे.
आमची ताकद दाखवणार. आणि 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 आम्ही ते कोण आहे, ते फडणवीस कोण आहे त्याचा मुर्दा बनवणार.
माझ्या संजय भाऊला, माझ्या संजय भाऊला सद्गुरू सेवालाल अशी ताकद द्या.
आमच्या संजय भाऊ राठोडच्या केसाला धक्का न लागला पाहिजे.
जोपर्यंत संतोष बांगर भाऊ आमच्या सोबत आहे तोपर्यंत त्या चित्रा वाघचा आम्ही काय करणार आहोत ते आम्हाला माहित आहे.
संतोष बांगर आमच्या पाठीशी राहणार. आम्ही हिंमत हारणार नाही.
हे वाघ आहे हिंगोली जिल्ह्याचा, हे माझा भाऊ.
हे वाघ आहे.